आज गोष्ट अशी आली की काही पाहुणे जे bhiwandi हून khadawaliला यायला निघाले होते, परंतु जेव्हा padgha इथून ते आले त्यांना त्या गाड्यांमध्ये होते आणि त्यांना इथे कुठला बोर्ड लावलेला नाही आहे की बाबा khadawaliसाठी वळण घ्यावे म्हणून, तर ते सुसाट या रस्त्यावरनं वाशिंदपर्यंत गेले. पडघ्यावरनं येताना या ब्रिजच्या अगोदर इथे एक पाटी लावली पाहिजे, जिथे लिहिलं स्लो मुव्हिंग व्हेकल असं लिहिलं आहे, तर इथे एखादी पाटी असावी, khadawaliसाठी वळण घ्या आणि खडवलीतून द्या असं इथे लावलं पाहिजे. मी योगेश आत्माराम बावले, आपले मराठी या यूट्यूब चॅनल तुमचे सरचे स्वागत. असे की प्रत्येक मी नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज जसे khadawaliचा मी दाखवण्यात आलेलो आहे की तुम्ही माझ्या मागे ब्रिज पाहू शकता आणि हे बघा इथनं ज्या गाड्या येतात मुंबई मार्गे येणाऱ्या, या जेव्हा जातात नाशिकला इथनं सरळ जातात, सुसाट जातात, पण khadawaliसाठी जो वळण नाही तर कसा काय दिसत नाही ते मी दाखवण्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा नवीन ब्रिज, नाशिकच्या दिशेने जाणारा ब्रिज, आणि मी जिथे उभा आहे ते वळण आहे khadawaliचं वळण. आणि यासाठी मी हा व्हिडिओ करायला की इकडून जेव्हा आपण मुंबईहून येतो, मुंबई ठाण्याहून padgha टोल नाका क्रॉस केला, जेव्हा आपल्या khadawaliला जावा जायचे असते त्यावेळेस इथून बघा इथून बाजूने वळण गेलं आहे. हा वळण गेला ब्रिजच्या खालतून आपल्याला उजव्या हाताला वळण आहे, तेव्हा आपल्याला khadawaliला जाता येते. परंतु आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की इथे khadawaliला बहुतांश लोक जे पिकनिकला येतात, त्याचा काही लोक ज्या विधी असतात आपल्या काही धार्मिक विधी असतात त्यातल्या जे एक विधी असते ती दशविधी क्रियेची, अस्थि विसर्जनाची, त्यासाठी देखील बरेच लोक इथे khadawaliला येत असतात. आज गोष्ट अशी आली की काही पाहुणे जे bhiwandi हून khadawaliला यायला निघाले होते, परंतु जेव्हा padgha इथून ते आले त्यांना त्या गाड्यांमध्ये होते आणि त्यांना इथे कुठला बोर्ड लावलेला नाही आहे की बाबा khadawaliसाठी वळण घ्यावे म्हणून, तर ते सुसाट या रस्त्यावरनं वाशिंदपर्यंत गेले. कारण इथे त्यांना लक्षात नाही आला की बाबा इथनं वळण आहे. जो पूर्वी होता, पूर्वी कसा हा रस्ता होता तर वळण होती इथनं, आता ब्रिज बनल्यामुळे, हा पूल बनल्यामुळे रस्ता वाढवण्यात आला आणि रस्ता वाढवण्यात आल्या असल्यामुळे जो रस्ता वाढवण्यात आलेला आहे तो रस्ता बाजूने गेला आहे. हे बघा तुम्ही अंदाज लावू शकता, इथून पण दिसून येत नाही, मी तुम्हाला पुढे जाऊन अजून दाखवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. हे बघा रस्ता पाहता सरळ सरळ रस्ता दिसतो, कुठल्याही प्रकारचा रस्त्याला वळण दिसत नाही इथनं. जेव्हा गाडी लांबून येते या बाजूने, जेव्हा दुरून येते गाडी त्यावेळेस वळण अजिबात दिसत नाही. गाड्या ह्या सुसाट सरळ निघून जातात आणि सरळ निघून गेल्यावर मग लक्षात येतं अरे आपला वळण राहून गेला आहे म्हणून. हा बघा हा padgha मार्गे येणारा वळण आहे आणि हा इथे तुम्ही लक्षात घ्या, इथे लक्षात घेता लक्षात येईल की हा जो रस्ता आहे सरळ गाड्या येतात सरळ जातात, परंतु आपल्याला बाजूला वळण घेणे असते khadawaliला जाण्यासाठी. ते काय इथे कुठे अशा दाखवलेलं नाही, कुठे बोर्ड लावलेला नाही आहे khadawaliसाठी वळण घ्यावं म्हणून. त्यामुळे लोकांचा जो आहे तो गैरसा म्हणजे लोकांच्या लक्षात येत नाही आणि लोक सरळ सुद्धा निघून जातात. पुढे गेल्यावर लक्षात येते की khadawali मागे राहिलेली आहे. तर या ब्रिजवर ब्रिजच्या अगोदर जसं आपण padghaवरनं इकडून येतो, padghaवरनं येताना या ब्रिजच्या अगोदर इथे एक पाटी लावली पाहिजे, जिथे लिहिलं स्लो मुव्हिंग व्हेकल असं लिहिलं आहे. तर इथे एखादी पाटी असावी, khadawaliसाठी वळण घ्या आणि khadawaliतून द्या असं इथे लावलं पाहिजे. त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ व्हिडिओ हे बघा, हे पण मला वाटतं khadawaliला जायचा होता, रस्ता चुकलेत, सरळ वरतून जाणार होते आणि वळण घेणार होते. तर अशा बरेच जण चुकतात. कारण आज जसे मी बोललो की आमच्या इथे एक दशविधी होते, आमच्या बाजूला एक मयत झाले होते, तर आम्ही दशविधी कार्यांसाठी इथे आलो असताना बरेचसे पाहुणे जे ते चुकलेत आणि bhiwandiहून येताना padgha येताना सुटल्यावर सरळ निघून गेलेले वाशिंदपर्यंत. कारण तो लांबून दुरून येताना हा वळण दिसतच नाही आहे. एकदम बघा, एकदम छोटा वळण आहे, लक्षात येत नाही. तर इथे एखादी पाटी असावी, khadawaliसाठी वळण घ्यावे अशी, जेणेकरून बाकीच्यांना त्रा जो काय हा त्रास झाला आहे तो इतरांना होणार नाही. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करावे. आपली मराठी आपल्यासाठी नेहमीच वेगवेगळे चा व्हिडिओ घेऊन असतो आणि सध्या मी उभा आहे ते khadawaliचे जे वळण आहे त्या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आता जे काय बोललो ते बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, मी जेव्हा इथे पुढे चालवलो तेव्हा की बाबा हा जो रस्ता ना बहुतेक वाढवणार आहेत. हे बघा इथे दिसत आहे, हा रस्ता कदाचित रुंद होईल, अजून रुंद झाल्यावर कदाचित मग लक्षात येईल वळण घेताना हा बाबा इथनं आपण जाऊ शकतो म्हणून. अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ हे नंतर जेव्हा मी पायी आलो तेव्हा माझ्या लक्षात आलं आहे. आता पण हे जेव्हा बनवतील तेव्हा बनवतील, पण सध्या तोपर्यंत तात्पुरतं स्वरूप का होईना इथे पाठी लागणं खूप गरजेचं आहे, खूप जरुरी आहे.